मित्रमैत्रिणींनो, मी छाया भगत. आज आपण करणार आहोत लोणचं. खरं तर ह्या कैऱ्या थोड्याशा लाल झालेल्या आहेत, परंतु आमच्याकडे हे आठ दिवसात संपेल. आठ दिवसात संपेल आमच्याकडे, आठ दहा दिवसात संपू शकतं. म्हणून मग आम्ही ह्या कैऱ्या वाया न घालवता ह्याचं लोणचं बनवणार आहोत. तर या तुम्ही पण लोणचं खायला. बघून बघून माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलंय. आहा, यामध्ये आपण काय केलं, आमच्याकडं एक आम आमच्याकडं एक पाहुणे आले होते आमचे, आणि त्या पाहुण्यांनी त्यांच्या शेतातल्या आंब्याच्या झाडाच्या कैऱ्या आणल्या होत्या. त्या आमच्यापर्यंत आणे आणेपर्यंत त्या थोड्याशा लालसर झाल्या. मग आता चार पाच कैऱ्या होत्या, त्याचं काय करायचं तर लोणचं करायचं. तर म्हणून मग ते कट केल्या अशा, जसं आपल्याला साईज हवा आहे त्याप्रमाणे. आणि आता तुमच्यासमोर हळद टाकली, मीठ टाकलं आणि सुहानाचा तयार मसाला टाकला, कारण थोड्याच आहे त्याच्यामुळे आम्ही घरी मसाला बनवला नाही, एवढं टाकलं. आता ह्याच्यावर आम्ही एक मोहरीची फोडणी करून त्याच्यावर ओतणार. आठ दहा दिवस आमच्या आजी आजोबा मस्त लोणचं खाणार, एकदम मस्त. बस करा.